स्थानिक स्वराज्य संस्थेवरती शिवसेनेचाच भगवा फडकेल, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर. सविस्तर बातमी अशी की शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज नांदेड दक्षिण मतदारसंघातील जिल्हा परिषद, पंचायत समिती इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून या बैठकीला नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर हे उपस्थित होते. यावेळी अनेक इच्छुकांनी पक्षाकडे पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांसाठी उमेदवारी मागितली असून या बैठकीला खूप मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थेवरती शिवसेनेचाच भगवा फडकेल, त्या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आली आहे व आमची प्रामाणिक इच्छा आहे की महायुती म्हणून सर्वांनी एकत्र येत निवडणूक लढवावी. जर कुणामध्ये खुमखुमी असेल तर शिवसेना देखील स्वतंत्र लढण्यास तयार आहे, असे देखील आमदार बोंढारकर या प्रसंगी म्हणाले.
आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती आणि यामध्ये पक्षातले जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते आम्ही बोलवले होते. अतिशय चांगली बैठक या ठिकाणी झालेली आहे. सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. जिल्हा प्रमुख व सर्व पदाधिकारी यांनी उपस्थिती लावून ही बैठक अतिशय चांगली बैठक या ठिकाणी झालेली आहे. शिवसेनेमध्ये एक उत्साहाचं वातावरण या निमित्तानं झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही निवडणुका होणार आहेत, आता आपण पाहिलं एका एका गणामध्ये पंचायत समिती गणाला सुद्धा आमच्याकडे 5-5 6-6 उमेदवार आहेत, जिल्हा परिषदेला 5-5 6-6 उमेदवार आहेत. उमेदवाराची बहुगर्दी आमच्याकडे झालेली आहे. त्यासाठी शिवसेनेची ताकद या ठिकाणी या मतदारसंघातच नसून जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ताकद ही जे काही शिवसेना म्हणून आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती दाखवणार आहोत, निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल शिवसेनेची ताकद ही अधिक वाढलेली दिसेल आपल्याला. महायुती संदर्भामध्ये आमचं म्हणणं आहे की महायुती झाली पाहिजे. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ज्या कार्यकर्त्यांनी नेत्यांसाठी काम केलं, मग ते राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, ज्या लोकांनी आमच्यासाठी काम केलं आम्हाला त्यांच्या विरोधामध्ये उभं टाकायची वेळ येऊ नये यासाठी नेत्यांनी महायुती म्हणून आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपंचायता ह्या महायुती म्हणून लढल्या पाहिजे आणि त्या कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे, असं वैयक्तिक मत या ठिकाणी माझं आहे.
भारतीय जनता पार्टी स्वबळाची तयारी करत आहे, शिवसेनेचं काय रणनीती आहे?
कोणी स्वबळाची तयारी करीत असेल तर शिवसेनेतही बळ काही कमी नाही. आज जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 4-4 आमदार आहेत. शिवसेनेची मोठी ताकद या जिल्ह्यामध्ये आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये 4-4 एका एका गणामध्ये, पंचायत समिती गणाला सुद्धा आपण पाहिलं की 4-4 5-5 उमेदवार आमच्याकडे आहेत. जिल्हा परिषदेला 5-5 उमेदवार, 10-10 उमेदवार या ठिकाणी मागणी आहे. शिवसेनेच्या तिकिटासाठी, धनुष्यबाणासाठी मोठी मागणी या ठिकाणी उमेदवाराच्या माध्यमातून होताना आपण पाहिलेलं आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये शिवसेना म्हणून ताकदीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका ताकदीनं लढणार आहे आणि ताकदीनं जिंकणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवरती शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकवणार आहे.